का माहिती का बरं का महाराज, बरं का विशाल महाराज, बुलढाणा म्हटलं का सगळ्यात जास्त पंढरपूरची आळंदीची पायवारी करणारा जिल्हा बोला बुलढाणा. कीर्तन महोत्सवावर प्रेम करणारा जिल्हा सुद्धा बुलढाणा जिल्हा. सगळ्यात जास्त सप्ताह मोठा घालणारा जिल्हा सुद्धा बुलढाणा जिल्हा. सगळ्यात जास्त पांडुरंगाची कृपा असणारा जिल्हा सुद्धा बुलढाणा जिल्हा. सगळ्यात जास्त भजनाची आवड असणारा जिल्हा सुद्धा बुलढाणा जिल्हा. सगळ्यात जास्त शेतातले बांध कमी कोरणारा जिल्हा सुद्धा कमी म्हटलंय, कमी म्हटलंय. आणि सगळ्यात जास्त कोरोनाच्या काळात डॉक्टर म्हणले का बाबा तुमचं कॅल्शियम कमी झालंय का माळा घालून माळा काढणारा सुद्धा जिल्हा पलीकडचा, आपला नाही. एवढ्या पवित्र आणि पावन मातीमध्ये जन्माला जगणं गोड करा. काकड्यात लिहिलंय आता जागा हो आता जागा आता जागा रे बाई नो जागा, ए चोर निजल्या नाडोनी बागा, चोर निजल्या नाडोनी बागा, ए चोर निजल्या नाडोनी बागा, चोर निजल्या नाडोनी बागा, आता जागा हो आता जागा, आता जागा रे बाई नो जागा. उठा जागेवारे आता स्मरण करा किंवा उठा उठा सकाळ.